या टांगीनं भर फसवीन सख्या भावाचं आणलं पोट. या टांगीनं भर फसवीन सख्या भावाचं आणलं पोट.
परसाच्या झाडामध्ये हागाले बसली म्हणते, तर तिने एवढे मोठे पैसे आणले म्हणते.
होय ना. केवढे व?
मला एक सांगा माय बापा, ग्राम स्वच्छता अभियान राबवली आहे गावागावामध्ये, हागणदारी मुक्त गाव झाला आहे, हागणदारी मुक्त गाव गावोगावी झालेली आहे. आणि मग कोणती अशी बाई आहे डब्बा धरून संडासच्या बाहेर जाऊन बसली झाडामध्ये परसाच्या, आणि हा का मांग मांग जाऊन पाहिजे त्या बायाच्या,
ओके my.
जाऊन पाहिजे का मांग मांग त्या बायाच्या?
अरे देवा.
कोण्या बेलाच्या झाडामध्ये बसल्या का कोणी परसाच्या झाडामध्ये जाऊन बसल्या म्हणून का म्हणते ड्युटी करतेस का तू बायाला जागली करायची? हा, म्हणजे हे धंदे तुझ्याकडे देऊन झाले का? बाई कोणा ठिकाणामध्ये संडास तुझं पायच राहत असतील बाया. हा, मग ते जागली करते बायाची, बायाची जागली करते. एकही लोक धरणं भराभर चिंग्या म्हणते. तू नाही बस खोटा तर माहित आहे ना का मला? काय पहिलीच तू येणार त्या बरोबर, तू खोटा नाही बस म्हणून मला माहित आहे ना.
नाही.
सगळ्या भावानं पोट आणला ना बहिणीचा, तर भावानं आणला का बहिणीनं पोट आणला? म्हणजे तो भाऊ होता म्हणजे कन्फ्युज दिमाग आले पागल.
माय कोणत्या रंगाचा हगे तो भाऊ?
तो भाऊ होता म्हणजे पागल, त्या पागलपणाचा फायदा घेतला म्हणजे त्या बहिणीनं.
अग्ग माय देवा परमेश्वरा, कोणता हो भाऊ?
तर तो कोणता असा नालायक भोळवा भाऊ आहे?
कोणता होय?
हा, कोणता तो असा नालायक भोळवा भाऊ आहे जो सगळ्या बहिणी संग कर्म करते आणि तो स्वतःच्या भावाचा पोट आणते ते बहीण. तुझे गाणे मोठे चांगले आहेत का?
अरे देवा.
मस्त गाणे आहेत. डबा धरून हागायला गेली म्हणजे तिने एवढे मोठे पैसे आणले म्हणते,
हा, 2000च्या नोटा, लाल लाल नोटा,
लाल लाल नोटा आणल्या म्हणते. हा कसं कसं तिथे मोजत होता का नोटा त्या बाईच्या नोटा आणू आणू.
नवीन जमान्याच्या तो नोटा.
हो, आणि मस्त भावानं भक्ती सांगते. आणि ते बुडगी गेली म्हणजे पैसे मोजायला, त्या पैसे मोजता मोजता तिच्या तळपायच्या आग मस्तकांमध्ये गेली. मग त्या पैसे पाहून तिची तळपायची आग मस्तकामध्ये गेली का तिने हागोळी पाहून तिची तळपायची आग मस्तकामध्ये गेली? आ? असा येते का बाप रे, का कौतुक करावा का तुझा? हो हो, खरोखरच तू कौतुकालायकच आहेस बापा, तुझा खरोखरच कौतुक करावा असा वाटते.
ते बाई वेश्या होती म्हणते. मला एक सांग, वेश्या हा शब्द बाईला कोणा दिला? या समाजामध्ये जरी बाई असली त्या बाईला नाम बदनाम कोण करते? त्या बाईला नाम बदनाम कोण करते? अरे साधू संत सांगतात, माझं म्हणणं नाही, एखादी वेश्या त्या रंडी खाण्याच्या कोठ्यावर जरी जाऊन बसली असल, एखादी वेश्या त्या कोठ्याच्या रंडी खाण्यावर जाऊन बसली असल, पण तिला स्वयं भगवंत स्वतःचा पाळणा झुलवते. स्वतःचा भगवंत तिला स्वयं आपल्या हाताने पाळणा झुलवते. ते वेश्या ते तर साऱ्या दुनियाचा कर्म करत फिरते, तिला वेश्या म्हणल्या जाते, तिचं नावच आहे वेश्या. पण त्या कोठ्यावर राहणाऱ्या वेश्याला स्वयं भगवंत पाळणा झुलवते.
वही.
इतकी महान होते ते वेश्या. बाईला वेश्या म्हणून बाई वेश्या होणार आहे का? हा, बाईला वेश्या म्हणून बाई वेश्या होणार आहे का? बोल बोलून देते ना, मी बोलत नाही, खोटं म्हणते. मस्त आहेस का तू? तुला खरोखरच कौतुकच लागते बापा मला. तर लावून देते काटाला चाबी कोणाकडे फिरवू म्हणते.
कोणता काटा व?
हा चांगला ज्ञानाचा काटा हो, कोणता काटा लावीन तर नाही बाबा.
कोणता काटा?
माझा काही काटा आहे का त्याला काटा लावणार आहो मी?
का बाई?
हा काटा लावू का? तोच तर पहिल्या बापाचा भबकून गेला कंदी लावानी, पर भगभग भगभग करून राहिला. हा हा हो हो हा
अरे वा.
हो राधा राणीच्या जोडीला
हा.
सात मजली माळीला, राजा राणीच्या जोडीला,
अरे वा.
अरे पाच मजली माळीला,
बाई.
आहे कुणाचं योगदान,
कुणाचं?
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
राजा राणीच्या जोडीला रथ मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला रथ मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
राधा राणीच्या जोडीला पाच मजली माळीला, राधा राणीच्या जोडीला पाच मजली माळीला, आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
गाडीला सात मजली माडीला, सात मजली माडीला, काय गुणाचं अवतान लाल दिव्याच्या गाडीला, काय गुणाचं अवतान लाल दिव्याच्या गाडीला.
भावाचं पोट आणलं म्हणते म्हणून, त्या एका बाईला वेश्या म्हणते म्हणून, हो याला समजून गुणाचा जोड भरला पाहण्याचा,
अरे वा, क्या बात है.
याला समजून गुणाचा. हे हे म्हणते, हे हे वेश्या म्हणते, हे हे नकटी म्हणते, हे रंडी, हे नकटी, हे वेश्या, हे शब्द पहा बोलण्याचे, हे बोलण्याची पद्धत पहा. मी काय वाईट बोलून जातो आपल्या राऊंड मध्ये येतो तेव्हा? तुला काही बोलून जातो का? हा, माझ्या प्रश्नाचं नवनाथ शिनगार नाही सांगलीच म्हणते. मला एक सांगा, मी नवनाथ शिनगार नाही सांगली आणि मी जेव्हा त्या गाण्याच्या माध्यमातून प्रश्न विचारला मग तो कुठे गेला? हा, तर तो कुठे गेला? मग तो का नाही सांगला? तर तो नाही सांगता आला ना. म्हणजे आपलं ठेवता झाकून आणि लोकांचं पायता का खोलून?
बाप रे,
हा, आपलं ठेवता झाकून आणि दुसऱ्याचा पायता वाकून. म्हणजे तुमचं खरं आहे आणि आमच्या सगळं पोकर पिंगर आहे का फल? हो याला समजून गुणाचा जोड भरला हा पाहण्याचा, पण हा कोणत्या कामाचा, पण हा कोणत्या कामाचा?
कोणत्या?
अहो सांगूनच राहिलो आता, पण हा कोणत्या कामाचा बैल निघाला घाण्याचा, हा कोणत्या कामाचा बैल निघाला घाण्याचा.
हा,
जोड भरला पाण्याचा, हा गुणाचा जोड भरला गाण्याचा, हा कोणत्या कामाचा बैल निघाला गाण्याचा, हा कोणत्या कामाचा बैल निघाला गाण्याचा.
समजून गुणाचा जोड भरला पाण्याचा, याला समजून गुणाचा जोड भरला पाण्याचा, पण हा कोणत्या कामाचा बैल निघाला घाण्याचा, पण हा कोणत्या कामाचा बैल निघाला गाण्याचा.
अरे देवा,
हा गुणाचा जोड भरला पाण्याचा, हा गुणाचा जोड भरला पाण्याचा, हा कोणत्या कामाचा बैल निघाला गाण्याचा, हा कोणत्या कामाचा बैल निघाला गाण्याचा.
हो आ कसून करावे कष्ट त्या अंगात घाम फुटे.
अरे वा,
कसून करावे कष्ट त्या अंगात घाम फुटे. त्या गाण्यात जरी रंग चढला तर त्या झोपेतून माणूस उठून बसे.
वही क्या बात है.
अरे कसून करावे कष्ट या अंगात घाम फुटे, अरे गाण्यात जरी रंग चढला त्या झोपेतून माणूस उठून बसते. चांगला नेट लावा ह्या बोंबलीले. काऊन जेवण नाही केले? हा, काऊन जेवण नाही दिलं का ठेकेदारांना? काऊन जेवण नाही करून आले?
अच्छा,
हो मला भरलं तुझं वार ग, मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एक मतासाठी माझं काळीज दुखतंय. ओ निशान, हो तुझ्या एक मतासाठी माझं काळीज दुखतंय. आणि जवा बघतेस तू माझ्याकडे, जवा आता दिसेच नाही मला, असं मांग पलटून पाहावं लागतं.
कुठं आहे व? माझा भाटवा नाही आहे.
मला मागं पलटून मला दिसेच नाही तर मग मला असं पाहावं लागतं.
चाय पेवायला गेला व चाय पेताय.
हो का? आणि जवा बघतेस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटत. जवा बघतेस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटत.
मला भरला तुझ्या वारा का मी तुझ्या उमेदवार का, मला भरला तुझ्या वारा का तू एका मतासाठी माझं काळीज जळते. जेव्हा बघते माझ्याकडे मला आमदार झाल्यासारखं वाटत. जेव्हा बघते तू माझ्याकडे मला आमदार झाल्यासारखं वाटत.
मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एक मतासाठी माझं काळीज दुखतंय.
कवा बघतेस तू माझ्याकडे, कवा बघतेस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. कवा बघतेस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
मला भरला तुझ्या मार्ग, मी तुझा उमेदवार, मी तुझा उमेदवार, एक मतासाठी माझे छाती धडधडते. बघतेस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखे वाटतंय. जेव्हा बघतेस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
या शेरणीला पाहुनी, या शेरणीला पाहुनी हा बसला कसा जाहुनी.
वा क्या बात है.
या शेरणीला पाहुनी हा बसला कसा जाहुनी. बिना का मानकी चावू नको रे वांदरा, बिना का मानकी चावू नको रे वांदरा. असा दाऊ नको रे नखरा,
कसा कसा कसा?
असा दाऊ नको रे नखरा.
बापरे, कसा बन, कसा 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 एक वेळा
पाहिलीस का? अहो असा असा दाऊ नको रे नखरा, असा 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 दाऊ नको रे नखरा, उभा चिरीन तुला रे मेंढरा.
कसा कसा? हा
असा दाऊ नको रे नखरा, उभा चिरीन तुला रे मेंढरा.
या शेरणीला पाहुणी बसला कसा जाऊन, या शेरणीला पाहुणी बसला कसा जाऊन, उभ्या कामासाठी जाऊन कोरे वानरा, दाओ नको रे नकरा, असा असा दाओ नको रे नकरा, उभा तीर तुला रे मेंढरा.
शाहिरा शाहिरा शाहिरा.
या शेरणीला पाहुणी बसला कसा जाऊन, या शेरणीला पाहुणी बसला कसा जाऊन, उभ्या कामासाठी जाऊन कोरे वानरा, दाओ नको रे नकरा, उभा तीर तुला रे मेंढरा. आता दाओ नको रे नकरा, उभा तीर तुला रे मेंढरा.
मला म्हणते पैशाने एवढी गर्वष्ट झालीस का म्हणते.
हो ना.
आपल्या रावणामध्ये मला काय म्हणे, आजच्या गमतीचे पैसे तुला भेटत नाही म्हणे, आजच्या गमतीचे पैसे तुला देतो.
काय?
ठीक आहे म्हणलं, माझं म्हणणं ठीक आहे, नको देऊ आमच्या गमतीचे पैसे, आणि आजच्या गमतीचे पैसे मी नाही घेऊन जात म्हणलं, त्या उरावर आणून फेकतो म्हणलं पैसे. हा तुझ्या उरावर आणून फेकतो म्हणलं पैसे. मला म्हणते पैशाची एवढी डाटलीस का म्हणते. हा लहान लहान मुलं बाळ सोडून आम्ही हा रात्रभर दिवसभर कार्यक्रम करतो, हे भाटासारखे आम्ही बडबडतो, तर पैसे फेकायला बडबडतो का? हा दाण्या दाण्याले अना अनाले आम्ही तरसून जातो, तुला माहित नाही? एका एका गाव आम्हाला असा असा भेटते का ठेकेदार आम्हाला जेवण सुद्धा पहिले देत नाही, स्टेजवर उभे करतात.
घ बंद लागते, घ बंद.
हा ठेकेदार पहिले आम्हाला जेवण विचारत नाही, पण पहिले स्टेजवर उभे करतात. असं असं गाव भेटते, तुम्हाला माहित आहे ते गोष्ट. मी पैसे फेकण्याची गोष्ट तुझ्या उरावर फेकते म्हणलं पैसे, असे हव्यांनी उडवतो म्हणलं का पैसे?
हा.
हा पण हा गाव तसा भेटला का आपल्याला?
नाही.
हा गाव किती समजदार ठेकेदार, किती समजदार लोक भेटले बिचारे. पहिले जेवण चहा नाश्ता दिला,
आलू वांग्याची भाजी दिलं.
आलू वांग्याची भाजी, गोबीची भाजी दिली, आलूची भाजी दिली.
अहो, आलू वांग्यामध्ये गोबी टाकली होती.
आलू वांग्यामध्ये गोबी टाकली होती का वांग्यामध्ये गोबी टाकली होती हो?
आलू
गर्वात चढलास मारतोस उड्या, खाली पडल्यावर मोडतील कंबर कळ्या.
खाली पडल्यावर मोठी कंबर
गर्वात चढलास मारतोस उड्या, खाली पडल्यावर मोडतील कंबर कळ्या.
खाली पडल्यावर मोठी.
अरे गर्वात चढलास मारतोस उड्या, गर्वात चढलास मारतोस उड्या, आणि खाली पडल्यावर मोडतील कंबर कळ्या. म्हणून अभिमान कधी कोणाचा झाला नाही, गर्व कधी कुणाचा झाला नाही. त्या रावणासारख्याचा घमंड नाही राहिला. त्या रावणाची सोन्याची लंका होती, त्याचा सुद्धा घमंड. आमची काय केव्हा आहे, आमची काय कदर आहे? म्हणून आम्ही अभिमान करतो का? आम्ही अभिमान करतो का? नाही. त्या शब्दामध्ये बोलून जाते ना, मी काय बोललो म्हणते.
हा, नाही त्या शब्दामध्ये बोलून जाते आणि मी काय बोललो म्हणते. तुझी शायरी खरोखरच मानण्यालायक आहे. तुझी शायरी खरोखरच तुला मानतोच, तुला मानण्यालायकच आहे. पैसे फेकण्याची गोष्ट केली का? हा, पैसे फेकण्याची गोष्ट केली का? एवढा महान आहेस मग तुझ्या उरावर निजावर फेकते म्हणलं पैसे, या गमतीचे, या गमतीचे पैसे फेकते म्हणलं त्या उरावर, अशा हव्यामध्ये जाऊन फेकते म्हणलं का पैसे? एकच ऐकते आणि एकच झुकते मला म्हणते बया भेडले भूताचे चोलणे म्हणते. तू मोठा सुदनी आहेस बापा, तू बयाड बेला भूता चोलला नाही, तू मोठा सुदनी आहेस. गणापासून तसा चिडचिड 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 करून राहिलास. कोटचा राग काढतेस का तू आमच्यावर? हा, कोटचा राग काढणारस तू आमच्यावर? प्लाटिंग मध्ये गाणे म्हणता म्हणजे आमचे आमचे गाणे आमच्या कामाचे, आमचे कलाकार आमच्या कामाचे, तुझ्या कोणत्या कामाचे आहेत? तुझे कलाकार तुझ्या कामाचे. माझ्या प्रश्नाचे उत्तर नाही दिले म्हणते, आणि मी जर प्रश्न होता तर दिला का माझ्या प्रश्नाचे उत्तर? सपत तुला शाहिरीची जन्मली कशी होत दिला का तुझ्या याचा उत्तर मला? मी नाही म्हणलं त्याला माझे उत्तर नाही देत म्हणून मी बोललो का? आणि म्हणून माझं समोर म्हणणं काय आहे का?
खाली पडल्यावर मोडतील कंबर काळ्या, गर्वाच्या चढल्यावर मारतो उड्या, खाली पडल्यावर मोडतील कंबर काळ्या.
अरे गर्वात चढला मारतो उड्या, खाली पडल्यावर मोठी कंबर कळ्या.
गर्वाच्या चढल्यावर मारतो उड्या, खाली पडल्यावर मोडतील कंबर काळ्या.
माझा गाण्याचा आधार आहे, मी तुम्हाला म्हणणार नाही शाहीर शाहीर साहेब, मी तुम्हाला म्हणणार नाही. तुम्ही जसा आधार देता गाण्याला तसा माझ्याही गाण्याला आधार आहे. मी तुम्हाला काही वाईट बोलणार नाही. तुम्ही मला नाही बोला वाईट तर मी तुम्हालाही वाईट नाही बोलत. जंगलामध्ये वानराचा करप राहते, त्या जंगलात अशा वानराचा करप राहते आणि त्या शेरणी जेव्हा फिरायला निघते तेव्हा बिना कामाचं वानरू तिच्यावर किचावते. आणि म्हणून ते जेव्हा म्हणते असा दावू नको रे नखरा,
वा वा.
म्हणून ते शेरणी म्हणजे त्या वानराला असा दावू नको रे नखरा, उभा चिरीन तुला रे मेंढरा, असा दावू नको रे नखरा, उभा चिरीन तुला रे मेंढरा,
हा
शेरणीला पाहुणी बसला कसा जाऊनी, शेरणीला पाहुणी बसला कसा जाऊन, उभ्या कामाला जाऊ नको रे वानरा. अरे
असा दावू नको रे नखरा, असा दावू नको रे नखरा, उभा चिरीन तुला रे मेंढरा, असा दावू नको रे नखरा, उभा चिरीन तुला रे मेंढरा.
हा.
या शरणीला पाहुणी बसला कसा जाऊन, या शरणीला पाहुणी बसला कसा जा, उभ्या कामाचा तिचा नको रे वानरा, जाऊ नको रे नखरा, उभा तीन तुला रे मेंढरा.
तुझ्यासारखे लई पाहून झाले, गर्वान चढले बिना मौतीन मेले.
तुझ्या सारखे लई पाहून झाले, गर्वामध्ये गेले बिना मौतीन मेले.
तुझ्यासारखे लई पाहून झाले, गर्वान चढले बिना मौतीन मेले.
तुझ्या सारखे लई पाहून झाले, गर्वात गेले बिना मौतीन मेले.
बिना कामाचा भपका
क्या बात है,
असा मारू नको दपका.
वाह वाह.
बिना कामाचा भपका असा मारू नको दपका. या सोनूच्या हातान होतील लुला पांगडा. या सोनूच्या हातान होशील लुला पांगडा. असा दाऊ नको रे नखरा, असा दाऊ नको रे नखरा, उभा चिरीन तुला रे मेंढरा. असा दाऊ नको रे नखरा, उभा चिरीन तुला रे मेंढरा.
या शरणीला पाहून नकोरे नखरा, उभा तीन तुला रे मेंढरा. आता नको रे नखरा, उभा तीन तुला रे मेंढरा. वारे मेंढरा.